नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. हे आपण नदीतले दोन मासे पकडून आणलेले आहेत. तर ह्याला आपण आता दगडावर याचे जे खवले आहेत ते खवले आपण घासून काढून घेणार आहे आणि चाकून पण असे काढून याचे पीस करून घेणार आहे. तर आपण मासे साफ करून घेतल्यानंतर त्याचे तुकडे करून घेतले. तर आता आपण जे आपण माशाचं कालवण करणार आहे त्यासाठी आपण हे वाटणासाठी आपण चार कांदे ठेवलेले आहेत आणि नंतर एक टोमॅटो आहे, थोडंसं कट मारून घेतलेला आहे आणि थोडंसं खोबऱ्याची एक अर्धी वाटी आहे, कारण माशाच्या कालवणाला खोबऱ्याचं वाटण लागतंच, त्यामुळे अर्धी वाटी पूर्ण मी भाजून घेणार आहे. तर हे आपण चांगल्या पद्धतीने असं भाजून घ्यायचं आहे गॅसवर. चूल असेल तर खूपच छान, पण सध्या गॅसवरच मी ही भाजून घेते. तर छान ह्याला चिरा देऊन उलटपालट करून एकदम खमंगा एकदम भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीनं हे जे कांदे, टोमॅटो आणि हे खोबऱ्याचं वाटी अर्धी पूर्ण ते आपण वाटून हे भाजून घेतलेलं आहे. आता याचे आपण बारीक तुकडे करून घेणार आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे हे खोबऱ्याचे तुकडे, टोमॅटो आणि कांदे हे टाकून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची याची. आणि याच्यानंतर माशाचं कालवण. तर माशाच्या कालवणाला फोडणी देऊन घेऊ. एक चमचा आपण आलं लसूण वाटलेला आहे ते टाकून घेऊ. अर्धा मिनिट आपण फक्त फ्राय करून घ्यायचं याच्यात. याच्यानंतर हे काळं तिखट आहे आपलं, दोन चमचे काळं तिखट, पाव चमचा हळद आहे आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर आहे, ती टाकू आपण. छान तळून घ्यायची. छान ह्याचा सुगंध सुटल्यानंतर आपण खोबरं, कांदा आणि टोमॅटो याचं जे वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेऊ आणि चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकते, एक चमचा मीठ टाकले. एकदम साध्या पद्धतीने आपण हे माशाचं कालवण करतोय. नदीच्या नदीतले मासे आहेत.
ताजे ताजे एकदम ताज्या माशांची चवच एकदम निराळी लागते. नक्की तुम्हाला कधी भेटले असे ताजे एकदम नदीतले मासे तर करून बघा तुम्ही. तर आपण याला चांगलं दोन ते तीन मिनिट छान तेलामध्ये परतून घेणार आहेत आणि चांगलं तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये मासा टाकणार आहेत. छान आपलं वाटण आता शिजलेलं आहे बघा. तर आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मासे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि कधी माशाची भाजी करते वेळेस, कालवण करते वेळेस याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं नाही, थंड पाणी टाकायचं, कारण मासे लगेच शिजतात, त्याच्यामुळे गरम पाणी नाही टाकायचं, गाळ होतो. तर आपण याच्यामध्ये आता पाणी सोडून घेऊ. तुम्हाला हवा तेवढा रस्सा करा. मी भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी रस्साच करणार आहे. दीड तांब्या पाणी टाकणार आहे. तर हे आपलं माशाच्या कालवणाला पण छान कड आलेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि वरतून आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची आहे की नाही. एकदम सोप्या पद्धतीने हे आपलं कालवण बघा. तर तुम्हाला ताट करून दाखवते याचं पण. तर ह्या अशा पद्धतीनं आपलं माशाचं आपलं सोप्या पद्धतीनं कालवण तयार झालेलं आहे. मस्त रस्सा एकदम चुरून खायचा आणि वाटीनं प्यायचा पण. सर्दी तर तुमची एका दिवसामध्ये गायब होऊन जाईल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माझ्या माशाच्या कालवणाची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.